तरुणास इलेक्ट्रिक पोलवर चढवून त्याच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या अमळथे येथील वायरमनला न्यायालयाने ठोठावली दहा वर्ष शिक्षा व पंचवीस हजारांचा दंड. तत्कालीन पोलीस निरीक्षक कमलेश चौधरी यांनी शास्त्रोक्त पद्धतीने पुरावे दिले असता दोषसिद्धी. नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अमळथे गावातील फिर्यादी नामे दीपक दरबारसिंग गिरासे यांच्या शेताजवळ रस्त्यावर असलेला विजेचा जुना ट्रान्सफॉर्मर खराब झाल्याने दिनांक चौदा एक दोन हजार बावीस रोजी दुपारी शरद जाधव वायरमन, वय एक्केचाळीस वर्ष, राहणार खोडामळी, तालुका जिल्हा नंदुरबार हा नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याकरिता शेतात दोन व्यक्तींसोबत आला होता. तेव्हा तेथे आजूबाजूचे इतर सात ते आठ शेतकरी देखील मदतीकरिता उपस्थित होते. सर्वांनी मिळून विजेचा जुना ट्रान्सफॉर्मर उतरवून नवीन ट्रान्सफॉर्मर बसविला होता. त्यानंतर ट्रान्सफॉर्मरला झंपर जोडण्याकरिता वायरमन शरद जाधव यांनी कोपली सबस्टेशनला हजर असलेले ऑपरेटर ललित किशोर चंदने यास फोनद्वारे लाईट बंद करण्याच्या सूचना केल्या होत्या. लाईट बंद झाल्यानंतर वायरमन शरद जाधव यांनी फिर्यादी यांचा भाऊ पंकज दरबारसिंग गिरासे या सदर वीजकामाचे कोणतीही कौशल्य माहिती नसताना तसेच कोणतीही सुरक्षेची साधने न देता पंकज यास इलेक्ट्रिक पोलवर झंपर जोडण्यासाठी चढण्यास सांगितले होते. त्यानंतर पोलवर चढून पंकजने झंपरचे दोन फेज जोडले व तिसरा फेज जोडत असताना त्यास इलेक्ट्रिक शॉक लागला व तो खांबावरच तारांना चिटकून मयत झाला होता. सदर घटना पाहून फिर्यादी व तेथील लोकांनी आरडाओरड केली असता वायरमन शरद जाधव हा त्या ठिकाणाहून पळून गेला होता. त्यान्वये नंदुरबार तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर वीस दोन हजार बावीस भादवी कलम तीनशे चार प्रमाणे दिनांक पंधरा एक दोन हजार बावीस रोजी आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी यांनी सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपी वायरमन शरद जाधव यास अटक करून सदर गुन्ह्याचा अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने तपास करीत महत्त्वाचे पुरावे जमा केले होते. तसेच गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी विरुद्ध मुदतीत दोषारोपपत्र सत्र न्यायालय नंदुरबार येथे सादर केले होते. सदर खटल्याची सुनावणी माननीय अतिजिल्हा व सत्र न्यायाधीश आर जी मलशेट्टी यांच्या समक्ष झाली. सदर खटल्यामध्ये सरकार पक्षाच्या वतीने साक्षीदार तपासण्यात आले. त्यात साक्षीदार, पंच व तपास अधिकारी यांची साक्ष महत्त्वाच्या ठरल्या आहेत. यावरून सबळ पुराव्याच्या आधारे आरोपी वायरमन शरद जाधव विरुद्ध गुन्हा सिद्ध झाल्याने त्यास अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश आर जी मलशेट्टी नंदुरबार यांनी भादवी कलम तीनशे चार अन्वये दोषी ठरवत दहा वर्षे सश्रम कारावास व पंचवीस हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे.
सदर खटल्याचे कामकाज सरकारी पक्षाच्या वतीने अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट तुषार कापडिया यांनी पाहिले असून पैरवी अधिकारी म्हणून पोलीस उपनिरीक्षक सागर नांद्रे, पैरवी अंमलदार police head constable Nitin Sable, police head constable Pankaj Birare, police head constable Rajendra Gavit आणि police head constable Shailendra Jadhav यांनी कामकाज पाहिले आहे. तपास अधिकारी तसेच अतिरिक्त सरकारी अभियोक्ता यांचे नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार संजय महाजन यांनी अभिनंदन केले आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.